साम्राज्य सामान्यांचा भाजपाचे अश्वजित गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करा अधिवेशनात आमदार प्रणिती शिंदे यांनी मागणी केली मुंबईत महिलेवर अत्याचार करणाऱ्या भाजप पदाधिकारी अश्वजित गायकवाड यांच्यावर तीनशे सात प्रमाणे गुन्हा दाखल करावा पीडितेला न्याय द्यावा नागपूर विधीमंडळ अधिवेशनात आमदार प्रती शिंदे यांची मागणी अध्यक्ष महोदय इथे तिन्ही दिग्गज मंत्री असल्या कारण एक दुसरा एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी मांडत आहे दोन दिवसाखाली महाराष्ट्र राज्यात मुंबईमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी अश्वजित गायकवाड हे एम एस आर डी सी एम एस आर डी चे एमडी चे चिरंजीव पण आहेत पण मला मला माझा औषध एवढा मोठा नव्हतं आणि एवढा काय अध्यक्ष महोदय एका महिलेवर अत्याचार केला आणि त्या महिलेवर गाडी त्या ठिकाणी गाडी फरफटत नेलं आणि गाडीने तिला फरफटत नेलं त्या महिलेच्या एसआयटी मध्ये तिची स्टेटमेंट घेण्यात आली आँची नाही तीनशे अटेम्प्ट टू मर्डर तिच्यावर तिने ती कंप्लेंट केलेली पण तो त्याची पण नोंद झाली नाही आणि त्या कारणामुळे अश्वजित गायकवाडला काल बेल मिळाली तीनशे सात अटेम्प्ट टू मर्डर दादा या राज्यामध्ये महिलेला फरफटत नेलं गाडी तिच्यावर मुद्दामून नेण्यात घेण्यात आली आणि फरफटत नेलं आणि अजूनही तिच्यावर अटेम्प्ट टू मर्डर नाही काल या तिला बेल क्या क्या करून है। अपले असा अत्याचार होत असेल आपल्या पुरोगामी राज्यावर आणि असं जर तिची स्टेटमेंट पण एसआयटी मध्ये घेण्यात येत नसेल शासनाने त्याच्यात दखल काय शासनाने हा दखल घ्यावी आणि त्यावर पुन्हा एकदा